Maval विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार जे आहे सुनील शेळके यांनी आज मत मता एक लाखाच्या पेक्षा मतदान जे आहे ते घेतलेलं आहे आणि अजूनही फेऱ्या चालू आहे. अण्णा, काय सांग, कशा पद्धतीनं हे जे आहे मतदान वाढलेलं आहे, काय सांगा?
नक्कीच मावळ तालुक्यातील मायबाप जनतेने मागील पाच वर्षात जी काही कामं केली त्या कामांचा मला मतातून आशीर्वाद दिला. मागील पाच वर्ष काम करत असताना सर्वसामान्यांपर्यंत, गावगाड्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाकांक्षी प्रकल्प तालुक्यात आले आणि पाच वर्षातला लेखाजोखा जनतेनं मतातून आज नक्कीच दाखवल्याचा मला आनंद आहे.
अण्णा, पण सगळे नेते जे आहेत त्यांच्यासोबत होते, आपल्याकडे नेतेही कुणी प्रचाराला आले नाही, असं काय जादू केली तुम्ही की एकंदरीत एवढा मोठं प्र मताधिक्य वाढलं?
शेवटी ही निवडणूक सर्वसामान्य मायबाप जनतेनं हातात घेतली होती. सर्वसामान्य माणसांना या निवडणुकीत विकास कामांना मत द्यायचं हे त्यांनी ठरवलं होतं आणि त्याच पद्धतीनं या जनतेनं निवडणुकीमध्ये आपल्याला मतातून जे काही मताधिक्य दिलेलं आपण पाहताय. मला विशेष करून आभार मानायचे माझ्या मायमाऊलींचं, ज्या माझ्या आया बहिणी आहेत, त्यांनी खूप परिश्रम घेतले, त्यांनी खूप माझ्यासाठी गावोगाव उन्हातान्हात घरदार सोडून प्रचार केला. माझ्या जीवाभावाचे सहकारी कठीण काळात किंवा त्यांच्यावर कुठले जरी प्रसंग आले तरी त्यावरती मात करून ते खंबीरपणाने उभे राहिले. अशा सगळ्याच माणसांच्या ताकदीवरती निवडणूक आम्हाला विजयापर्यंत पोहोचणं आणि एवढं मताधिक्य घ्यायला आम्हाला सहजपणाने पाहायला मिळाले.
अजित दादाचे खास तुम्ही विश्वासू मानले जाते, मंत्रिपद वगैरे मिळेल अशी अपेक्षा आहे का?
नाही, मी अजून तसली कुठली अपेक्षा ठेवली नाही. शेवटी काम हे सगळ्यात महत्त्वाचं आता माझ्या दृष्टीने महत्त्वाचं असणार आहे. महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं, आम्ही खूप अजून तालुक्यात काम करणं, आता ही जबाबदारी माझी आधीची वाढलेली आहे.
ही जे निवडणूक आहे ही महिलांनी हातात घेतली होती, त्याच्यामुळे महिलांचा आशीर्वाद जास्त मिळाला, त्याच्यामुळे मी निवडून येण्याचा प्रयत्न करतो, निवडून आलेलो आहे असं इथं सुनील शेळके यांनी सांगितलेलं आहे.
काय करत राहणार साहेब?
दिलीप कांबळे, साम टीव्ही, मावळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.